ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील पहिलं प्रवचन, जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे, याचा भाग 5वा. तुकाराम महाराज संसारात आणि परमार्थातही अत्यंत सावध, साक्षेपी आणि दक्ष असे वागले. परमार्थ ही दिव्य जीवन जगण्याची उदात्त वाट आहे हे त्यांनी जाणलं होतं. आपलं मन, अंतःकरण बलशाली, दिव्य, विशाल कसं होईल याचा ते अभ्यास करीत होते. मन प्रबळ निर्मळ असेल तर ते मोहाला बळी पडत नाही, दुर्बळ असेल तर ते अधःपतित होत राहतं. नामस्मरण, जप, तप यांनी किंचित काळ मनाला फक्त आवर घालता येतो, पण संयम संपला की ते लगेच धावाधाव करू लागेल. त्या मनावर बळजबरी करू जाल तर ते सतत संघर्ष करू लागेल. त्यापेक्षा त्या मनाला प्रसन्न करून घ्या. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छाते. हा तुकारामांचा संदेश फार महत्त्वाचा आहे. मनाला झालेली रजतमाची बाधा पुसून टाकतो तो खरा हरिभक्त, अशी एक व्याख्या तुकारामांनी सांगितली आहे. मन जेव्हा रजतमाच्या जंजाळातच गुंतून पडतं तेव्हा संसारात ते गुरफटून गेलेलं असतं. मनामध्ये संसाराची आसक्ती असते. त्या मनाला आत्मरूपाचा ध्यास लावायचा. ते मन जिंकायचंही नाही आणि ताब्यातही ठेवायचं नाही. ते सतत शुद्ध कसं होत जाईल आणि अमलावस्था कशी प्राप्त होईल त्याचा विचार करायचा. संसार प्रपंच आसक्ती आणि अहंकारावर उभा आहे. तो सर्वांनाच तापदायक ठरतो, नव्हे तेच त्याचं खरं स्वरूप आहे. तुकाराम महाराज परखडपणे स्वतःशीच बजावतात, सांडीन या संसाराची वाट, बहु येणे भोगविले कष्ट, दावी सत्या ऐसे नष्ट, तुका म्हणे भ्रष्ट झालो देवद्रोही.
साधकाला मनातून संसार सांडता आला पाहिजे. या संसाराच्या संगतीनं माझा काय फायदा झाला? या संसारानं मला काय दिलं? सुख दिलं की दुःखच दिलं? संसार सुखाचा आहे की दुःखाचा आहे? याचा निवाडा सर्वप्रथम तुकाराम महाराजांनी केला आणि निर्भयपणे हे कटू सत्य सर्वांना सांगितलं की दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. क्षणभंगुर हा येथील पसारा, आलिया आकारा अवघे नासे. सर्वांच्याच संसाराचं हे सत्यस्वरूप आहे. माणसं हे परखड सत्य स्वीकारायला तयार नसतात. संसारात खरा आनंद, समाधान, तृप्ती, शांतता या गोष्टी आहेत का? त्या प्राप्त झाल्यासारख्या वाटतात, भासतात. क्षणभर त्यांची प्राप्ती झाली असं वाटतं, पण दुसऱ्याच क्षणी त्या गोष्टी हातातून निसटून जातात. मग त्या दवबिंदूंप्रमाणे हरवून जाणाऱ्या गोष्टींसाठी आयुष्यातील किती काळ द्यायचा याचाही विचार करा. समर्थ रामदास सांगतात, परममूर्खा माझी मूर्ख, जो संसारी मानी सुख, या संसार दुःखा ऐसेच दुःख आणिक नाही. या संसारात आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक तापच आहेत. मनुष्य जन्म लाभला हे भाग्य आहेच, पण या मनुष्य देहानं काय साधायचं आहे ते पहा. समर्थ सांगतात, देह परमार्थी लाविले तरीच त्याचे सार्थक झाले, नाही तरी ते वायाची गेले नाना आघाते मृत्युपंथे. मनुष्य जन्माचं सार्थक परमार्थ करण्यात, परमार्थ साधण्यात आहे. ज्याला परमार्थ करण्याची सद्बुद्धी होते तो भाग्यवान. जे केवळ संसार प्रपंच करण्यातच सारं आयुष्य घालवतात ते दुर्दैवी. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.